पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन एपिसोड आणि नवीन पाहुणे आज आपल्यासोबत आहेत. शिवसेनेचा कालच दसरा मेळावा झाला. दसरा मेळाव्यामध्ये शिवसेना उद्धव balasaheb thackeray पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी पक्षाच्या आगामी वाटचालीबद्दल पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. आगामी काळात काय शिवसेनेची भूमिका असणार आहे, महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये काय असणार आहे भूमिका, सोबतच नवी युती होते आहे का, राज ठाकरेंबद्दल मनसेसोबत आपण एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठीच असंही त्यांनी म्हटलंय. सोबतच एका नवीन आरोपाने देखील सध्या राजकीय वर्तुळाचं लक्ष वेधलंय. ramdas kadam शिवसेनेचे पूर्व मंत्री यांनी जो आरोप केलाय त्या सगळ्यांबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. शिवसेनेची ही भूमिका मांडण्यासाठी आपल्यासोबत आज टू the पॉईंटच्या स्टुडिओमध्ये आहेत शिवसेनेच्या उपनेत्या sushma andhare.
नमस्कार.
सुषमाताई, खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
जसं मी आता म्हटलं, आगामी काळात पक्षाची भूमिका कशी असणार याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. पण सगळ्यात पहिले मला सुरुवात ज्या प्रश्नाने करायची, दसरा मेळावा झाला. आम्ही गेल्या दोन तीन दसरा मेळाव्यांमध्ये तुमचं अत्यंत जोरदार असं भाषण ऐकलं. <laughs> यंदा तुमचं भाषण का नाही झालं?
नाही, यंदाही भाषण एक तर असं आहे की दरवर्षी मलाच संधी मिळावी का, तर नाही, ती सगळ्यांना मिळायला हवी, हा एक भाग झाला. पण या वर्षी या कारणामुळे भाषण झालं नाही असं नाही. या वर्षीची अडचण अशी होती की पाऊस प्रचंड होता. एवढ्या पावसामध्ये लोक आपल्यासाठी थांबलेत, आपल्या प्रेमापोटी थांबलेत, अक्षरशः चिखल तुडवत आलेले लोक आहेत. अशा लोकांना किती काळ तिष्ठत ठेवायचं? त्यावेळेला दसरा मेळावा ही एक प्रबोधनकार ठाकरे आणि वंदनीय balasaheb thackeray यांनी घालून दिलेली एक सांस्कृतिक वहिवाट आहे. ती सांस्कृतिक वहिवाट खंडित होता कामा नये म्हणून तो मेळावा संपन्न झाला. पण मग अशा वेळेला एक आणि एकच प्रमुख भाषण होईल हे ठरवलं गेलं. आधी एखादं भाषण वातावरण निर्मितीसाठी वगैरे ठीक आहे, पण एकच प्रमुख भाषण होतं आणि ते पक्षप्रमुखांचं होतं, त्यामुळे स्वाभाविक आहे.
पण इतर भाषणं झालीत की बाकी सगळ्या नेत्यांची भाषणं झाली दरवेळेस?
नाही, कोणाचीच भाषणं झाली नाही. मी म्हटलं ना की एखादं भाषण वातावरण निर्मितीसाठी म्हणून एखादं भाषण, दानवेंचं भाषण होणं हे अपेक्षित यासाठी होतं की एकतर मराठवाडा आहे आणि मराठवाड्यात सध्या पूरस्थिती आहे. सध्या दानवेंकडे मराठवाड्याची जबाबदारी दिलेली आहे. सो एकूण पूरस्थिती आणि पूरग्रस्त शेतकरी यांच्या संदर्भाने मांडणी करण्यासाठी म्हणून ऑथेंटिकली जो त्या भागातला आहे त्याची मांडणी व्हावी म्हणून दानवेंनी मांडणी केली. That's it. म्हणजे याच्यावरून काही पराचा कावळा करण्याची मला नाही.
पण नाही नाही पण अशी चर्चा सगळीकडे सुरू आहे की आता की काय पक्षाची एक नवीन मांडणी सुरू आहे, नवीन राजकीय समीकरणं जोडली जात आहेत, याच्यामध्ये कुठेतरी sushma andhare यांनी बोलणं पक्षासाठी अडचणीचं ठरू शकतं म्हणून तुम्ही नव्हतात?
<laughs> नाही नाही, मला असं अजिबात वाटत नाही. कारण मी वारंवार मी वेगवेगळ्या डिबेट्समध्ये असते, मी सतत लाईव्ह असते. पक्षाकडूनही असं काही मला कुठलंही बंधन आलेलं नाही. मी फार प्रामाणिकपणे याच्या आधीही अनेकदा बोलून झालेलं आहे, हे पुन्हा एकदा की मी ज्या राजकीय पक्षात आहे इथे मी कुठल्याही माझ्या अपेक्षांच्या शिवाय आहे. मी आहे माझ्या एका आयडिओलॉजिकल कॉजसाठी आहे. जे कॉज मला माझं जे कॉन्स्टिट्युशनल राईट देणारं आहे आणि त्या भारतीय संविधानाला नख लावायचा प्रयत्न जर भाजपा करणार असेल तर मला माझा आवाज एका मोठ्या प्लॅटफॉर्मवरून जिथून मला लाऊडली मांडता येईल मी तिथे असलं पाहिजे. ती स्पेस आणि तो स्कोप मला निश्चितपणे उद्धव साहेबांनी उपलब्ध करून दिला आणि मी तो मला जेवढा शक्य आहे तेवढा तो स्पेस आणि तो स्कोप जो आहे तो किती छान पद्धतीने मला लोकांपर्यंत पोहोचता येईल त्याच्यासाठी मी केलं. हा, आता एक मुद्दा आहे की आधी महाप्रबोधन यात्रा झाली, त्याच्यानंतर मधल्या काळामध्ये आम्ही विधानसभेच्या आधी मातृतीर्थ ते शिवतीर्थ हा मुक्त संवाद केला आणि मधल्या काळामध्ये पाऊस, अनेक घटना होत्या. एकतर इलेक्शन नुकतंच झालेलं, त्याच्यानंतरच्या रिझर्वेशनचं आंदोलन, रिझर्वेशनच्या नंतर ज्या पद्धतीने वेगवेगळ्या हॅपनिंग घटना घडत गेल्या, आत्ता पावसाचं वातावरण, यामुळे थोड्या बाहेरच्या सभा निश्चितपणे थांबलेल्या आहेत. पण अजून एक साधारणतः पंधरा दिवसांनी मी पुन्हा एकदा आपल्याला जो अपेक्षित फॉर्म आहे, कारण आपल्यालाही वाटत असेल की भाजपला कोणीतरी धारेवर धरलं पाहिजे, निश्चित वाटेल, तर त्याच्यासाठी म्हणून अजून एक पंधरा दिवस फक्त आपण वाट बघा. पंधरा दिवसानंतर sushma andhare पुन्हा त्याच फॉर्ममध्ये आपल्याला पुन्हा लोकांच्या समोर दिसतील.
पण तुम्ही एक असं म्हणत असताना तुम्ही ही गोष्ट मान्य करतायत की सध्या त्या फॉर्ममध्ये नाहीत, म्हणजे ठीक आहे पाऊस वगैरे हे कारण ठीक आहे, बाकी सगळ्या तर राजकीय मेळावे इतर गोष्टी सुरूच आहेत की इतर पक्षांच्या सुरू आहेत, तुमच्याही पक्षाचे इतर कार्यक्रम सुरू आहेत.
नाही नाही त्या फॉर्ममध्ये नाही नाही नाही, पण आमच्या पक्षाकडून काहीच चालू नाहीये. आमच्या पक्षाकडून सध्या असा म्हणजे एक जसा महाप्रबोधनचा एक सिरियल प्रोग्राम चालू होता किंवा आमच्याकडे चर्चांचा एक कार्यक्रम घेतला गेला, आमच्याकडे शक्तिपीठांच्या साडेतीन शक्तिपीठांच्या दौऱ्याचा एक कार्यक्रम महिलांच्यासाठी घेतला गेला, असे जे वेगवेगळे उपक्रम आखले होते.
हम्म.
आत्ता तसा कुठलाही पक्षाचा अधिकृत उपक्रम चालू नाहीये. आत्ता फक्त एकच उपक्रम असेल, तो असेल मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या मोर्चांच्यासाठीचा. आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचा म्हणजे जर आत्ता सरकारने ओला दुष्काळ जाहीर केला नाही, आमची हेक्टरी पन्नास हजाराची मागणी आहे, ती हेक्टरी पन्नास हजाराची मागणी जर ते मान्य करणार नसतील तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. त्या संदर्भाने उद्धव साहेबांनी दसरा मेळाव्यावरूनच तो उवाच केलेला आहे. सो अकरा तारखेला मराठवाड्यातला पहिला शेतकऱ्यांच्या हक्कासाठीचा महामोर्चा पक्षाकडून निघणार आहे.
तुम्ही असाल त्या मोर्चामध्ये?
मला असं वाटतं की माझ्याकडची आत्ताची जी जबाबदारी असणार आहे ती विशेषतः मुंबई भागातली असणार आहे. मुंबईमधला जो काही धारावीचा भाग आहे, किंवा अजून काही महत्त्वाचा एरिया आहे, वरळीचा भाग आहे, विक्रोळीचा भाग आहे, तर इथे जी महापालिकेची तयारी करायची आहे त्याच्यासाठी मी असणार आहे.
तुम्ही स्वतः मराठवाड्यातल्या आहात, मराठवाड्यात इतका संकट आहे, तिथे तुम्ही नसणं पुन्हा एकदा म्हणजे बघा तुम्ही दसरा मेळाव्यात तुम्ही नसणं, मराठवाड्याचा मोर्चा होता तिथे तुम्ही नसणं, ह्या गोष्टी थोड्याशा आम्हाला म्हणजे असं आम्ही गेल्या तीन वर्षात पहिल्यांदा होताना बघतोय.
मी मराठवाडा <laughs> नाही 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 असं काही नाही. म्हणजे मी अगदीच नाही आहे असं पण नाही, कदाचित मी असेलही, पण आत्ता ज्या काही माझ्यासमोर मला जो प्रोग्राम माझ्याकडचा आहे तो मुंबई भागातला जास्तीचा प्रोग्राम आहे. आणि सध्या जे आमच्याकडे जी नवीन फेरमांडणी झालेली आहे त्या नव्या फेरमांडणीमध्ये मराठवाड्याचे विभागीय नेतेपदाची जी जबाबदारी आहे ती दानवेंकडे दिलेली आहे.
फेरमांडणीचा विषय तुम्ही काढला म्हणून त्या विषयाकडे मी येतो. म्हणजे फेरमांडणी फक्त पक्षाच्या रचनेतलीच नाहीत तर पक्षाच्या पुढच्या वाटचालीची सुद्धा आहे. गेल्या काही दिवसांपासून, गेल्या तीन एक महिन्यापासून सगळ्यात जास्त राज्यात चर्चेचा विषय आहे तो आहे दोन भावांच्या एकत्र येण्याचा, शिवसेना मनसे एकत्र येण्याचा विषय सुरू आहे. म्हणजे सगळ्यात पहिले तर तुम्ही पक्षाचे उपनेत्या म्हणून या भूमिकेकडे कसं बघतात की फक्त पक्ष सांगेल ती भूमिका हीच तुम्हाला मान्य असणार? कारण मधल्या काळामध्ये दोन पक्षांमध्ये टोकाची कटुता होती, दोन्ही पक्षाचे खूप एकमेकांबद्दलची विधानं होती, तिकडनंही इकडनंही तुमच्याकडनंही विधानं बऱ्याच झाली. ही सगळी आता नव्याने मांडणी तुम्हाला करताना कितपत अवघड जाणार आहे?
बघा, बदल हा सृष्टीचा नियम आहे, त्यामुळे बदल स्वीकारला गेला पाहिजे.
हम्म.
रिजिड असता कामा नये, आपल्याकडे ती फ्लेक्झिबिलिटी असली पाहिजे. आणि आत्ता ज्या बदलाची गरज आहे महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातल्या मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी, मराठी अस्मितेसाठी, ती गरज ही आहे की भाजपाच्या एकाधिकारशाहीला आणि भाजपाच्या तानाशाहीला उत्तर द्यायचं असेल तर काहीही आपसातले छोटे मोठे जे काही व्यक्तिगत मतभेद असतील ते सगळे बाजूला ठेवूया. आत्ता ही वेळ लढण्याची आहे. जे स्वतः सन्मान्य मनसे प्रमुखांनी सुद्धा सांगितलं की ही वेळ ही आत्ता काहीही बोलण्याची नाही, कारण आता या कुठल्याही